सातारा जिल्ह्यातील phaltan तालुक्यातील निरगुडी येथील शेतकरी गोरख लालासो सस्ते यांनी बियाणे खरेदीच्या दुकानातच विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. की शेतकरी गोरख लाला सस्ते यांनी भेंडी बियाणे खरेदी केले होते. ते बियाणे उगवले नसल्याने याची तक्रार कृषी अधिकारी तसेच त्या दुकानदाराकडे केली. मात्र, दोघांनी देखील त्याला अरेरावीची भाषा वापरत कसलीच दाद दिली नाही. यावर शेतकरी संघटना आक्रमक झाल्याने कृषी अधिकारी व प्रांताधिकारी यांनी तक्रार अर्ज दाखल करून घेतला. मात्र, त्यांनी काहीही कारवाई केली नसल्याने शेतकरी सस्ते यांनी संबंधित दुकानदाराच्या दुकानात विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. याप्रकरणी शेतकऱ्यास बोगस बी विक्री करणाऱ्या व शेतकऱ्यास आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या दुकानदारावर व संबंधित अधिकारी व लोकांवर तात्काळ फसवणुकीचा व आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे धनंजय महामुलकर यांनी दिला आहे.
राशी कंपनीचे बी घेतले होते, ते दीड किलोचे बी घेतले, पण मला एक किलोची पावती दिली. तेवीसशे रुपये आणि पस्तीसशे चाळीस रुपयाचं बिल घेतलेलं मी. आजपर्यंत बी ते उगवलंच नाही, म्हणून मी वाकडमाने यांच्याकडे परत गेलो. त्यांनी मा माझी अक्षरशः थट्टा केली. परत नंतर मी तक्रारीसाठी तालुका कृषी अधिकारी डोईफोडे साहेबांच्याकडे तक्रार केली, पण त्यांनी शे थट्टा माझी केली अक्षरशः, न लक्ष देता काहीच. आणि नंतर मी प्रांत साहेबांच्याकडे गेलो, त्यांनी काय कारवाई करून आश्वासन दिलं, काय केलं नाही. नंतर आज पुन्हा स्वाभिमानी शेतकऱ्याचे अध्यक्ष आणि आम्ही कार्यकर्ते गेलो आणि माझी पूर्ण थट्टा केली. मला न्याय मिळावा एवढी नम्र विनंती.
महत्त्वाच्या न्यूज अपडेटसाठी पाहत रहा Front Page News portal. तसेच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.